आज अ, ठाण्याच्या ऐतिहासिक अशा शिवाजी मैदानामध्ये महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा महामेळावा इथे संपन्न झाला. ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा, ठाणे असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, येथील तिन्ही पक्षाचे आणि एन डी एमध्ये असलेल्या घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याला केंद्रीय राज्यमंत्री माननीय कपिलजी पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्याचप्रमाणे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेले रवींद्रजी चव्हाण या तिन्ही प्रमुख नेत्यांनी संबोधित केलं. अत्यंत यशस्वी असा हा महायुतीचा महामेळावा ठाणे इथे संपन्न झालेला आहे. मी स्वतः असीन, शिवसेनेकडनं जे समन्वयक म्हणून जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के असतील, भारतीय जनता पार्टीकडनं आमदार माननीय श्री निरंजनजी डावखरे असतील, आर पी आयकडनं वाघमारेजी असतील, एक अत्यंत यशस्वी असा मेळावा हा ठाणे इथे आज संपन्न झालेला आहे.
सर, काही ग्रामीण भागातले कार्यकर्ते जे आहेत ते नाराज झालेले दिसून आलेले आहेत.
नेता नेत्यांनी ग्रामीण भागातल्या नेत्यांनी थोडीशी नाराजी व्यक्त केली की आम्हाला भाषण करून दिलं.
अजिबात असं काही घडलं नाही. वेळेच्या अभावी भाषणं कमी करावी अशा प्रकारचा तिन्ही पक्षांचा किंबहुना चारही पक्षांचा तसा संयुक्तिक निर्णय स्टेजवर झाला आणि म्हणून काही भाषणं आपण जर बघितलं तर स्वतः संजय केळकर ठाण्यातले आमदार असून त्यांचंही नाव होतं बोलायचं होतं, माननीय गणेशजी नाईक हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं नाव होतं बोलायचं होतं. त्यामुळे असं काही घडलं नाही नाराजी नाट्य. आणि महायुती म्हटले की थोडंसं नाट्य घडनाट्य घडलंच पाहिजे.